आणि आता बातमी पुण्यातून. पुण्यातील हडपसर परिसरामध्ये मुसळधार पावसाचा सुरुवात झालेली आहे. सलग तिसऱ्या दिवशी पुण्यात मुसळधार पाऊस पडतोय. पावसामुळे पुण्यातले रस्ते जलमय झालेत. 3 दिवस सलग पुण्यामध्ये पाऊस सुरू आहे. हडपसर परिसरामध्ये आता जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पुण्यातल्या रस्त्यांवरती पाणी साचलंय आणि या पाण्यातूनच नागरिकांना वाहतूक करावी लागते. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता माझ्यासोबत आहेत. रोहन, पुण्यामध्ये जोरदार पाऊस पडतोय, रस्ते जलमय झालेत, अधिक काय माहिती आहे? रोहन, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो प्रशांत, पोहोचतोय.
पुण्यातल्या पावसासंदर्भातली अधिक माहिती काय आहे?
प्रशांत, साधारणतः दुपारी 3 वाजल्यापासून पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाला सुरुवात झाली आणि आपण आता पाहिलं तर पुणे स्टेशनच्या परिसरामधली सगळी दृश्य आहेत. आपण आता सर्किट हाऊस पासून ही सगळी दृश्य घेतोय. अक्षरशः पाणी जे आहे ते गुडघाभर या काही कालावधीपर्यंत पाहायला मिळत होतं. आता थोडासा पाऊस कमी व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे थोडंसं पाऊस कमी झाल्यानंतर पाणी नितळायला सुरुवात झालेली आहे. परंतु जीव वाचवत या सगळ्या अशा महिलांना आता कामावरून येताना या पावसातून पाण्यातून जे आहे ते वाचून चालावं लागतंय. तर गाड्या देखील ज्या आहेत त्या या ठिकाणाहून जाणं मुश्किल काही वेळापूर्वी होतं, परंतु आता काहीसं पाणी कमी झालेलं आहे. अगदी या संपूर्ण रस्त्यावरती गुडघ्यापेक्षा वरती पाणी जे आहे ते काही कालावधीपर्यंत पाहायला मिळत होतं, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो या संपूर्ण मध्यवर्ती भागासह इतर उपनगरांमध्ये दुपारपासून पडतोय आणि अतिशय कमी वेळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळण्याचं चिन्ह जे आहे ते आज देखील पाहायला मिळालं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शहरातील विविध भागांमध्ये वाहतूक कोंडी देखील झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय, कारण का अनेक रस्त्यांवरती अशी स्थिती जी आहे ती पाहायला मिळते.
जी जी
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी जी आहे ती शहरातील विविध भागांमध्ये होते. त्यामध्ये जंगली महाराज रस्ता असेल, फर्ग्युसन कॉलेज रस्ता असेल.
रोहन, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, उद्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यामध्ये आहेत आणि त्याची जोरदार तयारी पुण्यामध्ये आहे. पुण्यातल्या मेट्रोच्या एका टप्प्याचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होतंय. मात्र या सगळ्या पावसाचा जो परिणाम आहे तो मोदींच्या दौऱ्यावर होईल का, या कार्यक्रमावर होईल का, या संदर्भात काही माहिती मिळते का?
प्रशांत, खरं पाहायला गेलं तर मोदींचा कार्यक्रम देखील सायंकाळच्या सुमारासच आहे आणि गेल्या काही दिवसांपासून सायंकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो पडतोय आणि ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा कार्यक्रम होणार आहे तिथला देखील आपण काही वेळापूर्वी आढावा घेतला तर संपूर्ण ग्राउंडवरती जो आहे तो चिखलाचं साम्राज्य झालेलं पाहायला मिळतंय.
जी
पेंडॉल उभा केलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये काळजी घेतली जाते, परंतु आत्ताच्या पावसामुळे देखील मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या सभेच्या ठिकाणी जे आहे ते चिखल साचलेला पाहायला मिळतो. त्यामुळे प्रशासनाकडून जे आहे ते आता या सभेसाठी नेमकी उद्या सकाळपासून काय तयारी केली जाते, सकाळपासून नेमकी हा चिखल काढणं असेल किंवा इतर काळजी ज्या आहेत त्या काळजी काय घेतल्या जातात आणि ही सभा कशा पद्धतीने यशस्वी करून दाखवली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी नक्कीच, जी
प्रशांत.
नक्कीच, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.